सो मॅम, जसं की आत्ताचे जे मुलं आहेत ते 10वीमध्ये आहेत किंवा 12वीमध्ये आपण पकडूया. सो आत्ताचा समजा एक मुलगा आहे जो 10वीमध्ये आहे आणि आता 2025 चालू आहे. सो 2030मध्ये कुठेतरी तो ग्रॅज्युएशन होणार आहे. सो 2030पर्यंत कुठले जॉब्स जाणार आहेत आणि 2030पर्यंत कुठले जॉब्स नवीन येणार आहेत, हे त्याच्याबद्दल काय सांगाल?
आता ह्याबद्दल जर बोलायचं झालं तर मला हेच सांगायचं आहे की जसं आपण सगळे ऐकतोय की AIला खूप ट्रेंड आला आहे किंवा डेटा सायन्सला खूप जास्त आता आहे मार्केट चालू, तर मला हे म्हणायचं आहे की तुम्ही ना ह्या 5 वर्षांमध्ये अशा काही गोष्टी शिका आणि एक माइंडसेट तुमचा हा बनवा की नाही यार, मला जर रिटेन करायचं किंवा मला जर सर्वाईव्ह करायचं आहे माझ्या इंडस्ट्रीमध्ये तर मला अपग्रेड हे करणंच करणं आहे. जर तुम्ही 5 वर्षांमध्ये ह्या मेंटॅलिटीमध्ये बसलात ना की नाही मला एका डेटाबेसवरती काम करायचं आहे, मला एक्सेलवरती करायचं आहे, तुमचं काहीच नाही होणार. तुम्हाला जर रिटर्न करायचं आहे किंवा तुम्हाला चांगलं पॅकेज कमवायचं आहे तर त्यासाठी तुम्हाला लँग्वेजेस शिकावंच लागतील, टूल्स शिकावं लागतील, डेटाबेसेस शिकावं लागतील. कारण की हे सगळं अपग्रेडेशनवरती चालतं. म्हणजे फ्युचर स्कोप हा स्वतःवरती जास्त अवलंबून असतो सर, इंडस्ट्रीवरती फार कमी अवलंबून असतो. कारण इंडस्ट्रीला काय तुम्ही नाही दिलं तर स्किल सेट कदाचित दुसरा कोणीतरी देईल.